गणपत गायकवाड ज्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला आणि जे सध्या शिक्षा भोगतायत त्यांना मतदानाचा अधिकार देऊ नये, त्यांना मतदान करण्याची परवानगी देऊ नये अशा स्वरूपाची मागणी काँग्रेसकडनं केली गेली. विरोधकांनी यावरती भाष्य केलं, मात्र तरी सुद्धा गणपत गायकवाड आता तिकडे मतदानासाठी पोहोचल्याचं दिसतंय. काय प्रतिक्रिया उमटताना दिसतायत?
खरं तर इथे वातावरण जे ते तापलेलं पाहायला मिळतंय, कारण की नुकतेच गणपत गायकवाड जे आहेत, ज्यांनी थेट पोलीस स्थानकात गोळीबार केला होता, दृश्य सगळी समाज माध्यमांवर आली होती, सर्वत्र हे व्हिडिओ जे ते गेले होते त्यांच्या गोळीबाराचे, त्यांना तुरुंगवासात आहेत आणि त्यांना आता मतदानासाठी जे ते आणण्यात आलेलं आहे. खरं तर आता ते भाजपच्या कार्यालयात बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. भाजपच्या कार्यालयातून ते काही त्यांच्या नेत्यांशी चर्चा करतील आणि मग मतदानाला जातील आणि पुन्हा एकदा पोलिसांना तुरुंगात जे ते घेऊन जातील. पण याच्यावरून आता विरोधकांकडून टीकास्त्र जे ते सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आपण जर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पाहिला तर नवाब मलिक असतील, अनिल देशमुख असतील, अनिल देशमुखांच्या वेळेस सुद्धा निवडणूक होती, पण अनिल देशमुख हे तुरुंगात होते, त्यामुळे त्यांना मतदानाचा अधिकार जो आहे तो बजावता आला नव्हता. त्यामुळे पुन्हा एकदा विरोधकांकडून जे ते टीकास्त्र जे ते सुरू झालेलं पाहायला मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस स्थानकात हा संपूर्ण गोळीबार जो आहे तो झाला होता आणि त्याचे दृश्य जे आहेत ते किंवा व्हिडिओ जे आहेत ते संपूर्ण समाज माध्यमात गेले होते. खूप मोठं प्रकरण जे ते गाजलं होतं. त्यानंतर आणि त्याच्यातच महायुतीतच असलेल्या शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांसोबत हा संपूर्ण प्रकरण घडलं होतं, त्यामुळे हे प्रकरण अजून चर्चेत गेलं होतं. आणि त्याच्यानंतर आज ज्यावेळेस विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान पार पडतंय, विधान भवनात ही संपूर्ण प्रक्रिया जी ती सुरू आहे आणि त्या ठिकाणी थेट जे आहे ते आता गणपत गायकवाड यांना आणण्यात आलेलं आहे. सकाळी कोर्टातून ह्याची परवानगी जी आहे ती घेण्यात आली होती. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता विरोधकांचा हा मुद्दा आहे की आतापर्यंत जे दोन त्यांचे नेते होते त्याच्यातले एक नाव जे आहे ते अनिल देशमुख आणि दुसरं नाव जे आहे ते नवाब मलिक, या दोघांनाही परवानगी जी आहे ती दिली गेली नव्हती. त्यामुळे आता गणपत गायकवाड यांना कशी काय परवानगी दिली हा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. यावर सकाळीच ही माहिती मिळताच.
बरोबर आहे, त्यामुळे आता गणपत गायकवाड यांचा विरोधकांनी मांडलेला हा मुद्दा कसा तापतो हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी.